नमस्कार. मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात पुढील चार दिवस पावसाचा अंदाज वर्तवलेला असून मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार हिंगोली जिल्ह्यात आजपासून पुढील चार दिवस काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर नांदेड जिल्ह्यात पुढील पाच दिवस पावसाला पोषक हवामान तयार होत असून रविवार आणि सोमवारी विजा आणि ढगाच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार काही भागात पावसाची शक्यता असून परभणी जिल्ह्यात शनिवार आणि रविवार तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात, जालना तसेच बीड जिल्ह्यात उद्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यात उद्यापासून उद्या दुपारनंतर अवकाळी पावसाला जोरदार काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी विजांसहित जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मित्रांनो, हे पावसाळी वातावरण सोळा एप्रिलपर्यंत कायम राहील आणि नंतर पुन्हा राज्यात तापमानात वाढ होऊन उष्णतेची लाट निर्माण होईल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.